तिचे नाव आहे हट्टी हत्ती. फार पूर्वीची गोष्ट आहे. एक खूप मोठे घनदाट जंगल होते. त्या जंगलात खूप प्राणी राहत होते, अगदी गुण्या गोविंदाने. घनदाट जंगल असल्याने तिथे खूप झाड, फुलं आणि अन्य वनस्पती होत्या. अगदी दुर्मिळ असलेले पशु पक्षी पण तिथे स्वच्छंदपणे राहत होत असत. त्या जंगलात एक खूप मोठ्या हत्तीचा कळप राहत असे. त्या कळपात एक छोटा हत्ती होता. त्याचे नाव हंपू. तो खूप हट्टी होता. तो कळपात सर्वात लहान असल्यामुळे त्याचे भरपूर लाड होत असत. हत्तीच्या कळपांचा जंगलाला आणि सर्व प्राण्यांनाही खूप आधार होता. कोणी शिकार जंगलाकडे फिरकत ही नसे आणि कोणी आलेच तर हत्ती त्यांना उडवून लावत असे. ते जणू जंगलाचे रक्षण करत होते. हत्ती म्हणजे अजात शत्रू, ज्याला कोणी शत्रू नाही.
शाकाहारी म्हणजे शिकार करून मांस खात नसलेले. त्यामुळे वैर आणि वैमनस्य याचा प्रश्नच नाही. कोणी त्यांच्या वाटेत आले किंवा त्रास देऊ लागले की ते लगेच सोंडेने त्याला उचलून गोल गोल फिरवून लांब फेकून देत असत. त्यांची सर्व प्राण्यांशी खूप घट्ट मैत्री होती. तर हंपू हत्तीला जंगलात इथे तिथे फिरण्याची सवय होती. तो कधीच एका जागी थांबत नसे. हंपूला सगळे सतत सांगत असे की जंगलात असं सारखे फिरणे बरे नाही. पण तो काही ऐकायचा नाही. रात्री जेमतेम कळपासोबत राहत असे. त्याचे घर जंगलाच्या अगदी मध्यभागी एका मोठ्या केळीच्या बनात होते.